नमस्कार नमस्कार. हो, नमस्कार नमस्कार. घ्या ना नाश्ता पाणी करून घ्या ना. हं? चहा घ्या, नाश्ता पाणी करून घ्या. पण पोरगी दाखवून दिली असती. हो हो, पोरगी तयारी करून राहिली, तोपर्यंत नाश्ता पाणी करून घ्या. अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बापरे ताई, ताई मी कशी दिसून राहिली हो ताई, मी छान दिसून राहिली ना? हो ना माय व, चांगली दिसून राहिली तू. तुलाच केवढं हे करायला लागू राहिलं. नाही हो ताई, पाहा ना मुलगी मेकअप करून राहिली, पूर्ण मेकअप थोपून येणार चेहऱ्यावरती. आता तिथं ओरिजिनल रूप पाहायलाच नाही भेटणार आपल्याला. हे तसं करता का आपण चालतं का आतल्या खोलीत? आतल्या खोलीत तयार होऊन राहिली ती, पाहून येऊ आपण. हां मग मी मी बनवते ना बहाणा, मी म्हणते आम्हाला बाथरूमला जायचं आहे म्हणते, म्हणून आम्ही आलो. नाही बाई, काही बोलते का प्रियंका? नाही बाप्पा, नवीन ठिकाणी मी नाही येत, काही पण आपलं. ओ ताई चला ना हो ताई, काऊन एवढ्या भीता तुम्ही समजतच नाही मला. चला चला, मी आहे ना, मी सांगतो ना बाथरूम आली आम्हाला, चला बरं. थांब बाई, मी इकडे आईला विचारतो बाई. आई आई प्रियंकाला बाथरूमला जायचं आहे, जाऊ का आम्ही दोघीजणी आतमधल्या खोलीत? अय चुप बसो, काय तुम्ही खरं हा कुठे आला की घडीभर चांगलं राहत ना. ती म्हणा चुप बस म्हणायचं एका जागेवर चुपचाप म्हणा, लहान लेकरासारखी. काही आपल्या बाथरूमला जायचं आहे, आपलं घर आहे काय, अजून पोरगी नाही आली काही नाही आली, मग जायचं म्हणा. सांग बाई, माझ्या सासूची कमलच आहे, पण खरं ना कमलच आहे. पोरीचा बाथरूमचा काय संबंध आला आता?
बाकी अजून काय म्हणते, पीक पाणी येते सगळं चांगलं आहे तुमच्या इकडे? हो हो, पीक पाणी सगळं चांगलं आहे आमच्याकडे. पाच एकर पराठी आहे आणि बाकी मग हे आहे अं, तसं तूर आहे, हे आहे तर आपलं अं, तूर आहे, दोन एकरात तूर लावायला आहे, पाच एकर पराठी आहे. होत नाही आपल्याच्या नाव आता सात एकर घरी वाहतो आपण, अं, सात एकर असं ठोक्याला दिलाय आपण. कसं इथं वावर करणं होत नाही एकट्याच्या म्हणून तसं केलं. हो ना हो ना, बरोबर आहे. आता वयामानानं होतच नाही ना, होतच नाही वयामानानं. चांगलं आहे पण काय तुमच्याकडे सगळं चांगलं आहे, म्हणजे बरंच मोठं गाव शहरच आहे दारव्हा म्हणजे नाही काय, चांगलं चांगलं सगळं व्यवस्थित, दुकानं येते, मेडिकल, दवाखाने च- चांगलं आहे, शहरासारखंच आहे पूर्ण. हो हो, मोठं आहे आमचं, मोठं आहे, मोठं आहे गाव, शहर आहे ना, मोठं आहे. <laughs> विचारा विचारा, प्रश्न विचारा पहिले आमचे.
बापरे ताई, ताई किती मॉडेल आहे हे, पाहा किती मॉडेल आहे. पाय पाय पाहिलं ताई, मी तुम्हाला म्हटलं होतं की ताई, मी तुम्हाला म्हटलं की मला मेकअप करू द्या पार्लरमध्ये, छान हेअरस्टाईल वगैरे करू द्या, ती मला करू दिली नाही. पाहिलं पाहिलं किती मॉडेल आहे, पहा बरं ती. हां पहा तिची केस किती मोकळ सोडून आली. हां बापरे, आणि ती केस काय करली केली का काय काय माहीत, कोणती हेअरस्टाईल केली. आणि साडी पाहा ताई, किती मेकअप केला तिने, बापरे बाप. पाहणं ताई पाहणं. हो ना. आणि का प्रियंका डोक्यावर पदर नाही घेतला हिनं तर, हं, खांद्यावर पण पदर नाही यायच्या तर. अं, बापरे, आईला तर बिलकुल आवडत नाही असं. आपल्याला पाहायला आले होते त्यावेळेस आपण डोक्यावर खांद्यावर पदर घेतला होता, म्हटलं माझा पदर डोक्यावरचा खांद्यावर पडला होता, तर आई लगेच बोलल्या होत्या.
म्हणे की म्हणजे आई आला ना ते पाहिले, बाबा आले होते, तर बाबांनी घरी सांगितलं तर आई आई मला लग्न झाल्यावर म्हणे की म्हणे तुझ्या खांद्यावर पडला होता पण तुझ्या तुला समजत नव्हतं काय, आता पाहणं हां इंत खांद्यावर पदर नाही घेतला आणि ती केस पाहणं पूर्ण बोकडं सोडून आली न ते. बापरे बाप, खरंच बाबा खूपच ओव्हर दिसू राहिली मला इथं.
अं, काय नाव आहे बाई, काय नाव आहे?
तेजस्विनी आहे माझं नाव.
असं असं तेजस्विनी, चांगलं नाव आहे बाई तेजस्विनी, मस्त नाव आहे. शिक्षण किती झालं बाई तुझं?
एम ए बी एड झालेली आहे मी.
अच्छा अच्छा, मस्त मस्त. अं, बाई मग आता कसं तुला माहीत आहे ना, हां एवढा मोठा परिवार आहे आपला जसं, तर आवडते ना तुला जॉईंट फॅमिली आवडते ना की आवडत नाही? अरे <laughs> अरे ते ते काय विचारायला लागते, हा ते काय विचारायला लागते ना, ते सगळं माहीत आहे तिले. हो सगळं सांगितलं आम्ही, तिनं हो म्हटलं म्हणून आम्ही पाहायला आलो की नाही. अं, ते आवडते तिले, सगळं आवडते, ते मिळून मिसळून राहायला आवडते.
बाबा बाबा तुम्ही खोटं कशाला सांगत आहे?
अरे चुप बस जरा, मग पाहू आपण काय आहे तर. समजलं ना, पहिल्याच भेटीत सांगत नसतात पाहुणे येली. हा चुप बस, तुला काय समजते याच्यातलं संबंधातलं अजून?
पण बाबा खोटं बोलून मला संबंध नाही करायचा.
अरे डबल तेच म्हटलं ना तुला, नंतर पाहू आपण काय आहे ते. हा म्हटलं ना मोठ्याच्या मनात नसत बोलत. अं, <laughs> आमची बाई जरा घाबरली. अं, आमच्या बाईला पाहुणेच नाही आले पाहायले, तुम्हीच पहिले म्हणून. विचारा ना, विचारा तुम्ही, विचारा गोपालराव विठ्ठलराव तुम्ही विचारा, विचार ना बाई. छाया प्रियंका तू विचार, त्या लहान बहिणीसारखीच आहे, विचारा ना तुम्ही बाई, बाई साहेब तुम्ही विचारा, आता मी तुम्ही विचारा, विचारा सगळेजण विचारा. हा आता आम्ही काय विचारा, पोराला पोरगी पसंत, पोरले पोर पसंत असलं की झालं आमचं काय. विचार किशोर, तुला काय विचारायचं आहे विचार, आपली काही हरकत नाही, एकटं ते विचारतील तरी आपलं काही हरकत नाही.
सांग माय काय करा माया माणसाचं, एकट्यात विचारायला हरकत नाही म्हणते. अरे बापा सांगून ना पोरगी सगळं त्या पोराले म्हणेन की एवढी मोठी एवढा मोठा परिवार आहे, मला नाही करायचं लग्न या परिवारात, हुकलं मग सगळं. काय बाई हा माणूस आहे खरं. अं, <laughs> नाही नाही एकट्यात गिकट्यात नाही, आमच्या घरी नाही ती पद्धत एकट्यात विचारायची बरं. <laughs> अं, आता निघाला जमाना फेरी, पण आमच्या घरी नाही बापा, अजून बी नाही, नाव ठेवतात ना. नाही नाही एकट्यात नाही, इथंच विचारा जे काय सगळे समोर विचारा म्हणा. स्वयंपाक पाणी हा सगळं येते ना बाई तुले, सगळं करा लागेल, काय रे सून आहेस तू, सगळं येते ना? हो <laughs> बाईले म्हटलं भलकुशी हुशार आहे. हो मापेक्षाही हुशार, भाज्या आ स्वयंपाक पाणी असं पद्धतशीर करते माई तेजी, सगळं चांगलं येते नीट नेटकं, कशाचीच कमी नाही.
तेच पाहिजे बाई मग. हा ते शिक्षणाचं काय आहे व, पांढरं कागद काय करणं त्याचं काही वाटत नाही मला. बाईच्या जातीले स्वयंपाक पाणी संसार पाणी निटका आला पाहिजे तरच जिंकलो आपण. हा <laughs> आता रंगरूपात तर साजरीच आहे, कसं स्वयंपाक पाण्यात निघून असली म्हणजे झालं. हो पहिले म्हटलं टेन्शनच नाही. <laughs> मस्त करते सगळं. आता नाश्ता असता तिनंच केला, तिच्या हातानं केला. <laughs> चांगला झाला होता की नाही? हो मस्त झाला आता बाई, मस्त झाला आता. असं काय हिने केला होता काय? <laughs> मग तर काही पास लागत नाही बापा. बाईले म्हटलं बाय दोन्ही सुना स्वयंपाका हुशार आहेत. आ लाईन तिसरी भेटली हुशार की झालं बाय, गंगेत गोडेच आले मग मग काही टेन्शनच नाही मरे. हो <laughs> टेन्शनच नका घेऊ बाई तुम्ही. <laughs> दुसऱ्या दोन नक्की नाही, तिसरी बी आहे. माई पोरगी आहे म्हणूनच नाही, पण खरंच माई पोरगी लय हुशार आहे.
विचार ना किशोर, विचार विचार, तू काही विचारायचं तर विचार अजून. आता मी काय विचारू दादा? अं, हं. अं, पुढे शिकायची इच्छा आहे का मग तुझी?
हो शिकायचं आहे मला पुढे, खूप काही करायचं आहे मला माझ्या आयुष्यामध्ये. नुसतं एवढ्यावरच थांबायचं नाही आहे मला. तुला आणि मुलांनी स्वप्न नाही आहेत माझे. खूप शिकायचं आहे मला, खूप मोठं व्हायचं आहे मला, नोकरी करायची आहे. बापरे ताई बोलायला तर फडफड फडफड आहे व, मायापेक्षा पुढची आहे. हा पाहा ना काय म्हणते, चुलन बोल स्वप्न नाही म्हणते माय, फट फट बोलले किशोर दादाले.
हो हो हो, म्हणजे कसं तिले अं, शिक्षणाची भरपूर आवड आहे जसं म्हटलं, अं, लय आवड आहे शिक्षणाची. अं, अं, म्हणजे आम्ही एकच पोरगी होती, आम्ही भरपूर शिकवलो, त्यामुळे शिक्षण- शिक्षणाची लय आवड आहे. आता अं, जसं तुम्ही शिकू तर शिकीन पुढे, असं काही जबरदस्ती नाही आहे बरं, शिकू तर शिकीन. अरे नाही नाही काका, तसं नाही आहे. प्रत्येकाला आपले स्वप्न पूर्ण करण्याचा अधिकार आहे. आणि त्या ज्या बोलली त्या मला एकदम म्हणजे मोकळंपणे बोलल्या, त्या मला खूप खूप आवडलं. म्हणजे मनातलं एकदम बोलून गेलेला माणूस असं मोकळं मनाचं राहते. आणि मला पण खूप इंटरेस्ट आहे शिक्षणात, मला पण आवडेल त्यांना शिकवा शिक शिकवेल मी. मला काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं तर त्याच्यातच म्हणजे चांगली गोष्ट आहे. नाहीतर मग कसं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता क्लिअर झालेल्या बऱ्या राहतात. हो हो हो. अं, ते तुमचे पुढचे विचार, लग्नानंतरची गोष्ट आहे ते. अं, अजून विचारा, काही विचारायचं असेल तर विचारा. नाही नाही, भरपूर विचारलं, आता काही विचारायचं नाही आम्हाला. बाई चल बाई पाय लाग.
हो असं आहे मग रवी, पाहिलं की नाही ते आता पोरगी गिरगी, हा परिचय माय बाप सगळं चांगलं आहे, परिस्थिती ढहन आहे, माणसंही चांगले आहे, माणूस की बात. हा आपल्याला जेवढ्या शही दिलं का ते ना मग सगळं चांगलं आहे. मग पाय आता तुला पसंत असेल तर पाय, पुढे बोलले करायला लावू तुम्ही येईल. हा हा मग आता तर काय आहे काही नाही तर.
पाय गड्या मग असं आहे रवी. हा पाहिलं ना तुझ्या पोरगी कशी आहे तर साजरी आहे की नाही पोरगी बी, तिच्या घरची परिस्थिती बी चांगली ढहन आहे, माणसं बी माणुसकी बाज आहेत. आणि हे पाय माय भाऊ नाही बहीण नाही, हा, माय आणि बाप तेवढे. माय बाप मला सगळं प्रॉपर्टी तिची राहते ना, प्रॉपर्टी भेटते न पोरगी भेटते. अरे या काळात तर कोणाला पोरी नाही भेटत रे, प्रॉपर्टी कुठे भेटीन रे? हा असं आहे बा. पाय मग आता तुला पटीन तर सांग, तुला पटीन तर पुढचं यायला बोलायला लावतो मी इथं समोर, नाही पटीन तर ते बी सांग. कसं पोरगी बाप्पा दोन के फोन आला, सांगा मग काय निर्णय आहे, सांगा मग काय निर्णय आहे. मग तुम्ही पहा निर्णय करा आता तुमचं काय आहे, काय नाही, दोघं तिघं बापले का मिळून करे रवी.
आता माया काय आहे बाई, मला तर पोरगी चांगली वाटली बा. आता पाय आता पोराला पोरगी असली पसंत की झालं बा. हा माया काय आहे खरं किशोर सांगा त्याला, सांगून द्या आता, आत्या मामा हजर आहेत, सांगून दे येईल काय निर्णय आहे तुझ्या तो.
हाव रे बा किशोर, आता सांगून दे. हा मनात काही आडकाठी ठेवू नको. तुला आवडली का पोरगी?
अ, माझं काय आता समोर विचारा ना, पोरीला विचारा. अरे पहिले तू सांग काय आहे काय नाही तो. हा त्यांचे दोन ना फोन येऊन गेले, त्याला सांगायला होते ना आम्हाला, मग पोराला पोरगी पसंत आहे नाही आहे ते त्याच ते त्याच नंतर विचारू आम्ही. पहिले तू सांग त्यो काय आहे तो, पसंत आहे का तुला पोरगी? आता नाव ठेवायसारखं काही नाही आहे ना दादा, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे कसं असते? हा? ठीक आहे काय ठीक आहे? अरे हो किंवा नाही सांग, ठीक आहे काय आम्ही काय सांगू पाहुणे, ठीक आहे म्हणते पोरग. हा हो सांग, एक तर नाही सांग.
म्हणजे अ, हो हो आत्या, म्हणजे चालते ना, चालते म- म्हणजे अ, हो हो, सांगून द्या ना, सांगून द्या हो.
<laughs> झाला तर मग हा याला तर पसंत आहे म्हणते पोरगी, <laughs> लावून द्या हो पोरच्या बापाला फोन लावून द्या म्हणा आम्हाला पसंत आहे म्हणा, हा आम्हाला सगळं पसंत आहे म्हणा, तुमचं सांगा म्हणा आता पुढे काय बोलले बोलायचं काय नाही, हा पुढची बोलणी करून घ्या मग.
ठीक आहे ना, ठीक आहे, मी लावून देतो त्याला फोन, माझ्या बापाला फोन लावून देतो. पक्का आहे ना मग? हा अहो, विचार करा एक वेळ. विद्या, तुझं काय मत आहे?
<laughs> आता माझ्या मत काय असेल भाऊ, पोराला पोरगी पसंत आहे ना, अं, माझ्या मत तर होत आहे.
हा झालं तर मग पक्का मग आहे ना, मी लावून देतो फोन पुढच्या बापाले आणि पुढची बोलणी करायला या म्हणतो कधी येतात तर.
अं, आई आ थोडंसं काम बाकी आहे माझं, येतोच मी.
आता कुठे चालला बाबू संध्याकाळच्या पायरी रे, जाऊ नको आता.
अरे आई, मी मी ऑनलाईन काम करत असतो नेटवर, लॅपटॉपवर, मी खोलीत आहे, माझ्या रूममध्ये आहे मी.
असं असं बरं बरं ठीक आहे ठीक आहे, कर मग कर कर तुला काय करायचं कर. आई अं, जेवणाचं काय करू म्हटलं, स्वयंपाक काय करू? हा स्वयंपाक आता कर ना, भाजी पोळ्या कर ना, कायची कायची भाजी आहे फ्रीजामध्ये पाय ना.
मला तर काही जेवा लागत नाही हो बाई विद्या, मला काही जेवा लागत बापा बापा. पोट कसं डच भरलं पोरीच्या बापानं, किती जीव घातलं बापा पोरीच्या मायनं, जबरदस्ती करू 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 आग्रह करू करू वाढलं. आता काहीच भूक नाही बाबा रे, मी काही जेवणार नाही, तुम्ही तुमचं पा काय तर. बाई जरा जरा जेव जा म्हटलं, आ जरा जरा जेव जा, भाऊ जेवतीन ना, पोरं जेवतीन.
अरे नाही बापा, <coughs> नाही नाही, मग खिचडी करशील तर खाईन बा जरा शिक. खिचडी कर, खिचडी पोळी खिचडी कर चांगली मस्त. माझ्यासाठी तर खिचडीच कर बा. बाकीचे बाकीचे विचारून घे काय करायचं तर. मी पोळी भाकर काहीच नाही खाणार.
हा खिचडीच उद्या मस्त पोळी खिचडी आणि ताक उद्या मस्त. हो काही जेवण नाही आता, अं, काही पोळी भाजी खायची इच्छा नाही आहे. गुलाबजामुन खूप खाल्ले बा, खूप खाल्ले गुलाबजामुन.
करू बाई मग खिचडीच करून टाक फोडणीची. बरं आई ठीक आहे, करते मग मी खिचडी गरम गरम आणि गरम गरम पापड तळते.
अहो हा बाय छाया.
काय म्हणता?
अहो म्हटलं फोडणी ताक करतो म्हटलं माझ्यासाठी.
हो हो ऐकू आलं मला, करतो करतो.
करून टाका संबंध. कसा आहे, आपल्या पायनीतली पोरगी आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, पोरगी शिकलेली आहे, दिसायला सुंदर आहे. हा आणि जोडा कसा शोभते पोराले, पोरगी कसा शोभते शोभते जसं जोडा जोडा शोभते जसं. तर मग करून टाका आता, काही मागे पुढे पाहू नका आता. मस्त आहे संबंध, चांगला आहे. आणि काही अपेक्षा ठेवू नका, काही मागू नका. कसं स्वतःवरच देणार आहे पोरीचा बाप. सगळी प्रॉपर्टी पोरीचीच आहे, भाऊ नाही पोरीले, बहीण नाही, सगळी तिचीच प्रॉपर्टी आहे.
हो बापू, आपण काही आपण काही पैसे ठेवलेच नाही ना बापू. आपण काही आपल्याला काही मागायचंच नाही आहे. दोन सुना आपण उचलून आणले, एक रुपया आपण त्याच्या घरचे काही मागितलं नाही. त्याची परिस्थिती हलाखीची होती, गरीब होती. आता ही पैशावाली भेटते, पण तरी ठीक आहे. अं, दोन सुना आणल्या आपण, तिसरी आणणार नव्हतो काय? आपली काहीच अपेक्षा नाही आहे.
तेच तेच म्हणून राहिलो मी, काही जास्त हे करू नका, टक्क्यात करून टाका.
पण अं, किशोरचे बाबा, माया माझ्या दोन्ही पोराची काहीच हौस झाली नाही, गोपालची बी नाही आणि विठ्ठलची बी नाही. तुम्हाला सांगतो गरीबाच्या होत्या तसं नाही, आपणच कोणता पैशावाला हो, पण तसं अं, काही हौस नाही हौस नाही झाली. असं वाटते याची हौस झाली पाहिजे लाईन याची आता. होते बरोबर, हौस गीस सगळं होते. हा फक्त मागे नको हे करू लागू, हा मागू नको तोंडाला काही मागू नको, हौस होते बरोबर, हौस होते.